धूर्त वैष्णव गायका. बघा आपण बारकाईनं, पुष्कळ वेळा शब्द कळत नाहीत गायकांचे. काय म्हणतात हे, काय म्हणलं, चांगलं गातायत पण काय कळत नाही. शब्द खूप चांगले पण काय गातायत कळत नाही, गाण स्वर कळत नाही. हनुमंत इतके गोड गात होते. यानंतर भगवान श्रीरामचंद्र आणि लक्ष्मण किष्किंधेमध्ये येतात. त्यांची मैत्री वानर राज सुग्रीवाशी होते. त्या सुग्रीवानं हजारो वानर सगळ्या दिशांना जानकी देवींच्या शोधाकरता पाठवले. त्यातला एक वानर इकडे येऊन पोहोचला. सीतामाई म्हणल्या, मग तो पुढे समोर का येत नाहीये? अगदी बारीक फक्त सीतामाई नाही. बरं बाकीच्यांना आपण म्हणाल बाबा राक्षसी ऐकत नव्हते का, त्यांना झोप लागली होती हो. असं काही सुरू झालं की झोपच लागते अशा लोकांना. हनुमंत टुणकन असे समोर येतात. पाच वर्षाच्या मुलाचं रूप घेतलं, कारण भयंकर रूप घेतलं, घाबरेल ही. धक्का बसणं महत्वाचं नाही, काम होणं महत्वाचं आहे. आणि हनुमंतांनी काय सांगितलं, माते भूय एव महातेजा हनुमान पवनात्मजः अब्रवीन प्रसृत्य वाक्यम सीता प्रत्य सीता प्रत्यर कारणात वानरोहम महाभागे राम दूतो रामस्य धीमतः. आणि विश्वास नसेल तर रामांकितम रा रामनामांकितम चेदम पश्यद एव व्यंग्य अंगुल अंगुलीम. काय तू शोध, काय तू माझ्यामध्ये शोध, माझ्यावर विश्वास ठेवण्यापूर्वी तू ही अंगठी अंगुलीमधली, रामांच्या अंगुलीतली म्हणजे त्यांच्या अनामिकेतली ही अंगठी रामानामांकित ही मुद्रा तू पाहून घे, माझ्यावर विश्वास नको ठेवूस, ही तू घे. आणि ज्या क्षणाला तिच्या हातामध्ये ती अंगठी आली, वर्णन काय करा करावं वाल्मिकींनी, अंगठी पाहिल्यावर गृहीत्वा प्रेक्षमाणासा भर्तु करविभूषितम, आपल्या पतीच्या हातातल्या विभूषणाचं दर्शन झाल्याबरोबर भर्तारहा भर्तारम इव संप्राप्तम जानकी मुदिता भवत, रामराय प्राप्त झाल्याप्रमाणे ती आनंदी झाली. अंगठी मला जणू रामच मिळाले इतकी आनंदी झाली. मुदिता, मुदी म्हणजे आनंद देणारी, तिला मुदीच म्हणतात ना, मोद देणारी, मुद म्हणजे आनंद देणारी. आणि ओळखली हो. आणि इथे गदिमानी जे लिहिले ना तसे श्लोक आहेत इथे.
मुद्रिका अचूकही ओळखली मी त्यांची, मज सांग अवस्था दूता रघुनाथांची, मज सांग अवस्था दूता रघुनाथांची, मज हातात धनु ते अक्षय भाता पृष्ठी, विरहात कायते राघव झाले कष्टी. का श्यामल वलये नयन तळी चिंतांची, का श्यामल वलये नयन तळी चिंतांची, मज सांग अवस्था दूता रघुनाथांची. बसलेत कायते लावून कर कर्माते, विसरले कायते दुःखे निज धर्माते. करितात अजून ना कर्तव्ये नृपतीची, करितात अजून ना कर्तव्ये नृपतीची, मज सांग अवस्था दूता रघुनाथांची. सोडिले नाही ना अजून तयांनी धीरा, का धैर्याचाही विसर पडे त्या वीरा. साह्यार्थ असतीना सैन्ये सन्मित्रांची, साह्यार्थ असतीना सैन्ये सन्मित्रांची, मज सांग अवस्था दूता रघुनाथांची. इच्छिती विजयना त्यांचे अवघे राजे, का लोकप्रीतीला मुकले प्रियकर माझे. विसरले थोरवी काय प्रभू यत्नांची, विसरले थोरवी काय प्रभू यत्नांची, मज सांग अवस्था दूता रघुनाथांची, मज सांग अवस्था दूता रघु. करतील स्वयेना नाथ मुक्तता माझी, धाडील भरतना सैन्य पदाती वाजी. कळतसे त्यास का वार्ता रघुनगरीची, कळतसे त्यास का वार्ता रघुनगरीची. मज सांग अवस्था दूता रघुनाथांची. त्या स्वर्ण घडीची होईन का मी साक्षी, का स्वर्ण घडीची होईन का मी साक्षी. कधी राम बाण का घुसेल रावण वक्षी, वळतील पाऊले कधी इथे नाथांची, वळतील पाऊले कधी इथे नाथांची. मज जोवरी तयांचे कुशल ऐकिते कानी, तोवरी असे जोवरी तयांचे कुशल ऐकिते कानी, तोवरी सजीव मी असेन तैशा स्थानी. जन्मात कधी का होईल भेटी तयांची, जन्मात कधी का, जन्मात कधी का होईल भेटी तयांची. मज सांग अवस्था दूता रघुनाथांची, मज सांग अवस्था दूता रघुनाथांची. मुद्रिका अचूकही ओळखली मी त्यांची, मज सांग अवस्था दूता रघुनाथांची.
विशेष गोष्ट इथे, जानकी स्वतःच कणभरही दुःख सांगत नाही. प्रेम कशाला म्हणतात? मला खरं सांगा, जास्त दुःखात कोण आहे? जास्त संकटात कोण आहे? जास्त असुरक्षित कोण आहे? पण प्रेम कधी स्वतःच्या समस्यांचा विचार करत नसतं. खरं प्रेम नेहमी प्रेमास्पदाच्या समस्यांचा विचार करतं. भागवतामध्ये मथुरेहून आलेल्या मथुरेहून आलेल्या उद्धवाला गोपी आणि नंद यशोदा स्वतःचं दुःख सांगत नाहीत. आमचा कान्होबा नीट आहे ना. या प्रत्येक प्रसंगाकडे प्रत्येक कुटुंबियांनी पाहिलं ना की एक गोष्ट आपल्या लक्षात येते की आपण कुठं आहोत आणि माझ्या या भावनेची नोंद घ्यावी असंही सीतेला वाटत नाही. समर्पण म्हणजे समर्पण असतं. आणि मला खरं सांगा, समाज कशाने सुखी होणार आहे? हक्काच्या लढाईनी किंवा समर्पणाच्या लढाईनी? या सगळ्या प्रश्नात मज सांग अवस्था दूता रघुनाथाची. हनुमंताच्या नेत्रातनं अश्रुधारा वाहू लागल्या आणि हनुमंतानी जे उत्तर दिलंय ना ते इतकं छान दिलंय की जानकीला भीती पण वाटू नये. फार आजारी पडले, जेवत नाहीत, फार कठीण परिस्थिती असं म्हटलं तर ही अजून टेन्शन घेईल ना, आधीच दुःखात आहे. मग उलटं सांगायचं का मस्त आहे तो, काही त्यांना काही पडलेलं नाही असं सांगायचं का? काय हनुमंत हे व्यक्तिमत्व किती व्यवस्थित, व्यवस्थितपणा किती असावा याकरता हनुमान चरित्र वाचा. फक्त हनुमान चरित्रच ऐका केव्हा तरी. जे उत्तरकांडात येतं, अगस्तींनाच विचारले रामारायांनी, मला हनुमंताचं चरित्र सांग सांगा. आणि संपूर्ण हनुमंताचं चरित्र, हनुमंत शिकले कसे, जन्माला कसे आले, तिथे सविस्तर चरित्र येतं. आणि रामराय श्रोते आहेत आणि अगस्ती वक्ते आहेत.
तिकडे जाऊन सुद्धा हनुमंतानी रामरायांना सीता कशी इतकं कमीत कमी शब्दात सांगितलं की एक्झॅक्ट त्यांना. तर फार कठीण आहे अहो, सगळ्या राक्षसी अशा अशा काव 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 करत असतात. तो रावण आला होता पहाटे, मी पाहिलं, खूप कठीण आहे, त्या भासच घेत. आता काही काही लोकांचा स्वभाव असतो बघा, अजून टेन्शन, गॉसिपिंग. पाय मोडला म्हणून एक जण भेटायला गेले हॉस्पिटलमध्ये. आता चांगलं बोलावं, व्हाल तुम्ही बरे, काही काळजी करू नका, अवघड आहे, असं बरं होत नाही, ऑपरेशन फेलच जातं गुडघ्याचं, आमचे काका गेले यात. अरे तो जगणार होता. किती व्यवस्थितपणा असावा. मी का सांगतोय, दास म्हणे रघुनाथाचा गुण घ्यावा. जानकीला विचारलंय, हनुमंताचे नेत्र पाणावले, काय काय परिस्थितीत आहे ही. काही असो लक्ष्मण तिथे काळजी घ्यायला आहे, खा जेवत नाहीत ते बरोबर आहे, पण तरी केव्हा तरी साळी शिजवून तो दोन घास किंवा दोन चार दिवसात तरी भरवतो तेवढं तरी आहे हो. हिला बिचारीला काय अवस्था आहे, मृत्यूच्या मुखामध्ये ही, आणि तरी त्या स्थितीत विचारते आहे माझे प्रभू कसे आहेत. सांगितलं, आई तुमच्या विरहात अत्यंत कष्टी आहेत, पण लक्ष्मण त्यांची काळजी घेतो आहे. केव्हा एकदा इथं येऊ आणि तुम्हाला सोडवू अशी घाई सगळ्यांना झालेली आहे आम्हाला. म्हणजे ते दुःखातही आहेत आणि तरी तब्येतही बरी आहे त्यांची, ते येणार आहेत, काळजी नका करू. आश्वस्त करणं एखाद्याला, रिलॅक्स ज्याला म्हणतात. हनुमंतनी सगळा निरोप दिला. आता सीतादेवी आनंदल्या. एवढ्या तास दोन तासाच्या संवादात हनुमंतानी काय मोहिनी घातली असेल सीतादेवींसारख्या. आता त्या किती सावध असतील विचार करा, कारण एका प्रसंगात फसल्यात, पण तरी सीतादेवींना इतकी मोहिनी घातली, इतकं छान बोललाय तो की हनुमंताला त्या आग्रह करतात, दोन दिवस थांब रे इथं. हनुमंतानी विचार केला जरा आता मजा करूया, नुसतं आलो आणि पत्रितून परत गेलो, मी काय साधा पोस्टमन आहे का? आणि हनुमंतानी सांगितलं, आई साहेब मला भूक लागली आहे. बरं लागणार ना भूक, जरी आठ साडेआठला नाश्ता केला असला, मला भूक लागली आहे कडकडून. हे अहो वाटेत काही जोपर्यंत काम होत नाही ना तोपर्यंत तहान भूक लागताच कामा नये. हे करिअरचं मर्म आहे, लक्षात घ्या. आईच्या अंतःकरणामध्येच लेकराविषयी असा भाव असतो. जानकीदेवी म्हणाल्या, अरे माझं इथं काहीच नाही आहे रे, मी इथे पळवून आणली गेली आहे, माझ्या मालकीचं काही नाही, तर मी तुला बाळा काय देऊ रे, मी काही देऊ शकत नाही. आईसाहेब मग काय कसं काय करायला पाहिजे, मग मी तसाच जाऊ, उपाशी जाऊ परत? नको रे, काही युक्ती सुचते का? आईसाहेब म्हणाले शास्त्राप्रमाणे जमिनीवर पडलेलं जे फळ असतं ना, इथलं कुठलं वृक्षाचं फळ घेऊ नको, ज-, जमिनीवर पडलेलं फळ असतं ना ते ज्याला भूक लागली त्याचं असतं. कारण जमिनीवर पडलं, आपणही जमिनीवर आणि तेही जमिनीवर, मग जमिनीवरचं फळ त्याच्या मालकीचं असतं ज्याला भूक लागली आहे. एवढंच ना, पडल्यावर माझा आहे ना, याला म्हणतात पडत्या फळाची आज्ञा. आता हनुमंतांनी यथेच्छ जो विहार सुरू केला, आहार विहार, किती शिताफीनं काम करावं, बिनदिक्कतपणानं काम करावं आणि यश मिळवूनच कसं परत यावं हे हनुमंत आम्हाला शिकवतात. अं, थोडं नाम घ्यायचं आणि थांबायचं. श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय.